नमस्कार, lokvrutta मध्ये आपलं स्वागत. कॅबिनेट मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले यांचं उद्या साताऱ्यात जंगी स्वागत. संपूर्ण मतदारसंघात निघणार भव्य रॅली, ठिकठिकाणी होणार जल्लोषी स्वागत. सातारा जावली विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं रविवार दिनांक बावीस रोजी साताऱ्यात आगमन होणार आहे. या निमित्तानं त्यांचे जिल्ह्यात ठिकठिकाणी भव्य व जंगी स्वागत करण्यात येणार आहे. सातारा शहरातूनही त्यांची दणक्यात रॅली निघणार आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात समावेश झाल्यानंतर नामदार शिवेंद्रराजे भोसले प्रथमच जिल्ह्यात येत आहेत. समर्थकांनी त्यांच्या जल्लोषी स्वागताची तयारी केली आहे. नीरा नदी पुलाजवळ नामदार शिवेंद्रराजे यांचं सकाळी दहाच्या आसपास आगमन होईल. तिथून साताऱ्याच्या दिशेनं भव्य रॅली निघणार आहे. महामार्गावर नीरा नदी पूल ते शिरवळ, खंडाळा, भुईंज, पाचवड मार्गे कुडाळ, करहर ते मेढा, मेढ्यातून मोळाचा ओढा ते करंजे ते शिवतीर्थ पोवई नाका इथं दुपारी चार वाजता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात येणार आहे. या ठिकाणी सर्व सातारकरांनी उपस्थित राहावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. पोवई नाक्यावरून विलासपूर मार्गे अजिंक्यतारा कारखाना अशी भव्य रॅली ही निघणार असून तिथं स्वर्गीय भाऊसाहेब महाराज यांच्या स्मृतीस्थळावर अभिवादन करण्यात येणार आहे. शेंद्रे इथून बोगदा मार्गे राजवाडा ते सुरुची बंगलो अशी रॅली ही निघणार आहे. या रॅलीत निरापूल इथं सर्व कार्यकर्त्यांनी वाहनं घेऊन सहभागी व्हावं असं आवाहन सातारा जावलीतील नामदार शिवेंद्रराजे भोसले मित्र समूहानं केले आहे. हे होतं आजचं वेचक आणि वेधक lokvrutta. पाहत रहा lokvrutta.